The Daily Update News.
Digras. आज नगरपरिषद मराठी प्राथमिक शाळा क्रमांक सात लक्ष्मीनगर दिग्रस येथे शाळेचा पहिला दिवस शाळा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. प्रतिनिधी साजिद शेख. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे डॉक्टर वीरेंद्र अस्वार, वैद्यकीय अधिकारी, ग्रामीण रुग्णालय दिग्रस, विद्यार्थ्यांचे पालक व विद्यार्थी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य या कार्यक्रमाला उपस्थित होते. शाळेचा पहिला दिवस असल्यामुळे विद्यार्थ्यांना शालेय गणवेश, बूट, मोजे, शालेय पुस्तक, विद्यार्थ्यांना जेवणासह गोड पदार्थ देण्यात आले. महाराष्ट्र शासनाचा वृक्षारोपण कार्यक्रम एक पेड माँ के नाम या कार्यक्रमाच्या निमित्त शालेय परिसरात वृक्षारोपण सुद्धा करण्यात आले. डॉक्टर वीरेंद्र अस्वार यांनी आपल्या कार्यक्रमाच्या भाषणात पूर्ण विद्यार्थ्यांना शालेय स्कूल बॅग, विद्यार्थ्यांना प्रेझेंट देण्याचे सांगितले आहे. डॉक्टर वीरेंद्र सवाल हे नगरपरिषद शाळेचे माजी विद्यार्थी असल्यामुळे त्यांनी शाळेबद्दल खूप माहिती विद्यार्थ्यांना दिली व चांगले मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री शेख साजिद शेख अहमद व सहाय्यक शिक्षिका जाई जोशी यांनी डॉक्टर साहेबांचे आभार मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.